गोंदिया जिल्ह्यातील सौंदड येथे बैलगाडी स्पर्धेचं आयोजन. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यात ग्राम सौंदड या गावात 2 दिवसीय जंगी शंकरपटाचे आयोजन करण्यात आले. या शंकरपटामध्ये गोंदिया जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील तसेच मध्य प्रदेश व छत्तीसगड राज्यातील बैलजोडी सहभागी होतात. या बैलगाडी आयोजकांकडून विजेत्या बैलजोडीसाठी 3,50,000 रुपयांचे बक्षीस ठेवण्यात आले आहे. हा शंकरपट पाहण्यासाठी नागरिकांनी तुफान गर्दी केली आहे. तर या शंकरपटात 100च्या वर बैलजोड्यांनी सहभाग घेतला आहे.
आपल्याला कल्पना असेल, शेतकऱ्यांचा आवडता खेळ आणि ज्याच्यावरती शेतकरी वर्षानुवर्ष वाट पाहतो, त्यांच्या आनंदाचा हा जो क्षण आपण थरार हा बघतात आहे, अशा शेतकऱ्यांचा आवडता खेळ आणि शेतकऱ्यांचा राजा शंकरपट सौंदड इथे मोठ्या भव्य दिव्य प्रमाणात इथे आयोजित करण्यात आलेला आहे. ही गर्दी आणि ही सगळं आपण बघतात आहे, हा जोश, हा जल्लोष आणि ही शर्यत आपल्या सर्वांना पाहण्याजोगी आहे. या शंकरपटाचं वैशिष्ट्य म्हणजे कुठेही बैलाला तुतारी न लावता, ज्याच्याकरता हा शंकरपट बंद करण्यात आला होता शासनाच्या वतीने, त्याच्या अटीचं पालन करून फक्त काडीच्या धाकानी किंवा काडीनी मारून हा शंकरपट आपण इथे साजरा करतो आहे. आनंदाची भाग म्हणजे, आणि मागच्या वर्षी मला आठवण आहे, मागच्या वर्षी अशाच मोठ्या प्रमाणामध्ये पहिल्यांदा आपण या ठिकाणी अनेक वर्षाची जी परंपरा आपली तुटली होती, ब्रेक झाली होती, तिला परत सुरू करण्यात मी स्वतः पुढाकार घेऊन याच समितीच्या वतीने मोठा भव्य दिव्य आपण पट भरवला होता. त्यावेळेस मी आलो होतो. लोकांचा हा जल्लोष आणि लोकांची ही आवड पाहून मला परत यावर्षी यावंसं वाटलं आणि आदरणीय नरेंद्र आपले मोदीजी आणि त्यांच्या पट समितीचे सर्व सदस्यांनी मला आवर्जून इथे बोलावलं, त्याबद्दल त्यांचंही आयोजकांचेही मी आभार मानतो. आमचे सगळे गावकरी, आसपासचे सगळे गावकरी ज्या पद्धतीने या शंकरपटाचा आस्वाद घेतात आहे, निश्चितच आमच्या शेतकऱ्यांसाठी ही एक अनेक वर्षाची जे काय आम्ही जो वर्षानुवर्ष शेतकऱ्यात शेतामध्ये घाम गाळतो, शेतीमध्ये मेहनत घेतो आणि पीक हातात आलं की थोडंसं आम्हाला अशी मजा करायला, थोडासा आनंद घ्यायला जी काही शंकरपटाची वाट बघत असतो, तो दिवस आज इथे आलेला आहे. आणि हा थरार बघतात आहात आणि ह्या बैलांचा थरार आपण सर्व मिळून याच्या चांगल्या पद्धतीने आणि कुठलीही अडीअडचण न करता, कुठलाही दंगा धोपा न करता आम्ही हा पार पाडत आहे. या आयोजकांचे विशेष आभार आणि आपलं सुद्धा आपण या शंकरपटाला या ठिकाणी या बातमीला मोठ्या प्रमाणात बाहेरच्या जगाला नेऊन शेतकऱ्यांची आवडीनिवडी आणि शेतकऱ्यांचा हा जीव असलेला, जीव की प्राण असलेला हा शंकरपट आपण सगळ्यांना दाखवावा आपल्या माध्यमातून, ही विनंती. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Gondia.